डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संचालक डॉ.सुनील खर्डीकर यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेतली. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या विजयाबद्दल तसेच वनमंत्रीपदी वर्णी लागल्याबद्दल डॉ.सुनील खर्डीकर यांनी खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार संकेत खर्डीकर, संगीता खर्डीकर, दीपक ठाकूर, सुरेश भावळ तसेच आशुतोष दळवी आदी सहकारी पदाधिकारी उपस्थित होते. या दरम्यान डॉ.सुनील खर्डीकर यांनी दिलेल्या सन्मान चिन्हावर लिहिलेला मजकूर वनमंत्री गणेश नाईक यांनी आवर्जून वाचला. डॉ.सुनील खर्डीकर यांनी नेमक्या काय भावना त्यांच्याप्रती यातून व्यक्त केल्या होत्या, त्यावर एक नजर टाकूया. भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून ज्या शहराला बहुमान मिळाला ते शहर म्हणजे नवी मुंबई. महाराष्ट्रात ज्या शहराचा सातत्याने पहिला क्रमांक राहिला ते शहर म्हणजे नवी मुंबई. आज नवी मुंबईची ओळख केवळ राज्य आणि देशात नव्हे तर आधुनिक शहर म्हणून जगभरात झाली आहे. याचं सर्व श्रेय आपणास जातं. नवीन मुंबईच्या जडणघडणीत आपला सिंहाचा वाटा आहे आणि म्हणूनच आपण नवी मुंबई शहराच्या विकासाचे शिल्पकार आहात. पनवेल येथील रिलायन्स कंपनीत आपण आक्रमक कामगार नेते म्हणून परिचित झालात आणि येथूनच आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. आपला प्रामाणिकपणा, स्पष्ट वक्तेपणा, महत्त्वाकांक्षी राजकारणी व्यक्तिमत्वामुळे आपण जनमानसात लोकप्रिय आहात. आपण कार्यक्षम राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, ठाण्याचे पालकमंत्री अशी पदं भूषवली आहेत आणि आता आपण वनमंत्री पद भूषवत आहात. ही नवी मुंबईकरांसाठी नव्हेच तर महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. शैक्षणिकदृष्ट्या आणि नवी मुंबईतील विद्यार्थ्यांसाठी आपण करिअर मार्गदर्शन शिबिर, सराव परीक्षा, रोजगार मेळावे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होण्यासाठी मिनी ऑलिम्पिक दर्जाचा नवी मुंबई क्रीडा महोत्सव इत्यादी अनेक उपक्रमांचे आयोजन करीत असता. नवी मुंबईतील नागरिकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी जनता दरबार हा सार्वजनिक मंच सुरू करणारे आपण पहिले मंत्री आहात. आपले सामाजिक कार्यातील योगदान पाहून आपणास महाराष्ट्र शासनाने राज्यपालांच्या हस्ते महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन गौरवला आहे. आपल्या कर्तृत्ववान कार्यसम्राट नेतृत्वाला सलाम. आपल्या हातून अशीच देशसेवा घडावी ही प्रार्थना आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. डॉ.सुनील खर्डीकर, अध्यक्ष, खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ. डॉ.सुनील खर्डीकर यांनी आपल्याप्रती व्यक्त केलेल्या या भावनांबद्दल तसेच केलेल्या सन्मानाबद्दल गणेश नाईक यांनी खर्डीकर यांचे आभार व्यक्त केले. तुमचे आजवरचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य वाखाणण्याजोगे आहे. भविष्यात समाजात शिक्षणाचा प्रसार असाच सुरू ठेवा, अशा शुभेच्छा वनमंत्री गणेश नाईक यांनी डॉ.सुनील खर्डीकर आणि खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाला दिल्या.